चलो मध्ये असं डबल्यासारखं.
नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, मस्त असं केस वगैरे विंचरून, चांगले वगैरे कपडे घालून आज तयार सकाळी सकाळी झालेलो आहे, कारण आज एक खूप महत्त्वाचा दिवस आहे, खूप मोठा दिवस आहे. हां मम्मा, हे बघा, आमच्या घरातली सगळीच मंडळी आज एकदम चकाचक कपडे घालून फिरतायत आणि त्याचं कारण जे आहे ते थोड्याच वेळात आपल्यामध्ये आपल्याला कळेल. ही माझी आई यूट्यूबवर दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा बघताय, रेसिपीजच्या व्हिडिओमध्ये असते. आपण असं ऐकलेलं आहे की स्वप्न ही पूर्ण होतात, पण माझं मत असं आहे की स्वप्न ही पूर्ण करावे लागतात. तर तसंच एक काही दिवस आमच्यासाठी आज आहे, आमच्या पूर्ण परिवारासाठी, आमच्या पूर्ण मित्रपरिवारांसाठी, की ज्यांनी हा भरोसा ठेवला आमच्यावर की आम्ही आमच्या मुंबईतली एक सेट लाईफ, नोकरी, धंदा, व्यवसाय जे काही मुंबईमध्ये होतं ते सगळं सोडून आम्ही आमच्या गावाकडे आलो मालवणला आणि इथे एक नवीन जीवन इथल्या माणसांच्या सहवासात आम्ही सुरू केलं. तर त्या दिवसातला एक म्हणजे बरेचसे असे क्षण खूप चांगले चांगले झाले अजूनपर्यंत, कारण इथली माणसं आमची आहेत, इथली माणसं बरी आहेत. तसाच आणखीन एक दिवस आजचा आहे. आणखीन एक गोष्ट सकाळी घडली. मी फिश मार्केटला गेलो होतो रेस्टॉरंटसाठी मासे घ्यायला, की तिथे असेच दोन चार फॅमिलीज होत्या. त्यापैकी एकाने विचारलं, रे सर तुम्ही यूट्यूब करताना? मी बोललो हो, मी आताच जस्ट सुरू केलं आहे. आणि नेमके ते गोव्यातले आपले सबस्क्रायबर होते. तर हा माझा पहिलाच अनुभव की सबस्क्रायबर्स अचानक असे भेटले आणि त्यांनी सेल्फीज वगैरे काढली माझ्याबरोबर. तर एक खूप अनोखा वेगळा असा एक अनुभव झाला. तर वळूया आपल्या मुद्द्याकडे की आजचा दिवस आमच्यासाठी एवढा स्पेशल का आहे हे थोड्याच वेळामध्ये तुम्हाला नक्कीच कळेल.
तर मित्रांनो, आता जे काही दृश्य तुम्ही पाहिलात तर तेच ते आमचं स्वप्न जे बरीच वर्ष आम्हाला पूर्ण करायचं होतं. आमचं स्वतःचं मालवणमध्ये एक रिटेल आउटलेट ओपन करायचं होतं. चिरंजीव फार्म फ्रेश या नावाखाली आम्ही जे वेगवेगळे प्रकारचे घरगुती उत्पादनं आमची तयार करतो त्या सर्व प्रोडक्ट्ससाठी एक रिटेल आउटलेट सुरू करायचं होतं मालवणमध्ये आणि ते आता आम्ही केलेलं आहे. तर आत अजूनपर्यंत जे व्हिडिओ तुम्ही बघितलात ते कालचे होते, उद्घाटन सोहळ्याच्या दिवसाचे होते आणि बरीच मंडळी आमची आली, मालवणातले बरेचसे व्यावसायिक आले, आमची मित्रमंडळी आली आम्हाला पाठिंबा द्यायला, आम्हाला सपोर्ट करायला आणि त्यांच्याच विश्वासाने, त्यांच्याच आशीर्वादाने आज हे शक्य झालेलं आहे. तर प्रोडक्ट्स तर तुम्ही बघितलेच असतील व्हिडिओमध्ये, पण त्याच्या व्यतिरिक्तही बरेचसे अजून असे प्रोडक्ट्स आमच्याकडे आम्ही स्वतः बनवतो जे रॅकवर अजून यायचे आहेत, कारण त्यांची पॅकिंग अजून राहिलेली आहे आणि आम्हाला ओपनिंग हे कालच करायचं होतं. त्यामुळे जेवढे प्रोडक्ट्स ज्यांची पॅकेजिंग रेडी होती ते सगळे आपण या रॅक्सवर ठेवलेले आहेत. प्रोडक्ट्स आणि आमची जी जर्नी आहे ती पूर्ण जर्नी एका छोट्याशा गव्हर्नमेंट क्वार्टर्सच्या गृहोद्योगापासून आज हे जे मालवणातलं पहिलं रिटेल आउटलेट आहे तिथपर्यंत कसं पोचलेलो आहोत त्याचं एक डिटेल व्हिडिओ आता आम्ही लवकरच तुमच्यासाठी बनवणार आहोत, ज्यामधनं तुम्हाला प्रोडक्ट्स आम्ही कसे बनवतो, कुठे बनवतो, बनवण्याची प्रोसेस काय आहे, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही कव्हर करणार आहोत. आणि ह्या सगळ्या जे उद्योग आहे त्याच्या मागची जी काही माणसं आमच्याकडे आहेत तर त्या सर्व माणसांचीही तुमची एक भेट घडवून देईन त्या व्हिडिओमध्ये. आणि जे फॉर्म्युला, जे मास्टर माइंड म्हणतो, जी माझी आई आहे, तर तिचंही छोटंसं एक इंटरव्ह्यू आपण घेण्याचा प्रयत्न करू की कसं तिला हे सगळं सुचलं, हे याची आवड कशी काय निर्माण झाली आणि एक छोटे म्हणजे पाव किलो, दोन किलो, चार किलो असे मसाले बनवत बनवत आता एक प्रशस्त मोठं रिटेल आउटलेट कशा प्रकारे तिने हे प्लॅन केलं, तर ते सगळं आपण लवकरच जाणून घेणार आहोत. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्यामुळे आमचे एक्झिस्टिंग कस्टमर्स जे आहेत, कारण हे कसं आहे, हे आज सुरू झालेलं नाही आहे, हे बऱ्याच वर्षांपासून चिरंजीव फार्म फ्रेश हा आमचा ब्रँड सुरू आहे आणि बरीचशी माणसं ऑलरेडी ह्याच्याबरोबर जोडली गेलेली आहेत. आमचे बरेचसे कस्टमर्स आहेत, त्यांच्या सपोर्टनी, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या रिव्ह्यूजनी काही प्रोडक्ट्स बेटर करत गेलो आणि आता आज या स्तरावर पोचलेलो आहोत. तर असाच तुमचा पाठिंबा आणि तुमचा सपोर्ट, तुमचा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू द्या, ज्यांनी आणखीन काही जीवनातले पल्ले आहेत ते आम्ही गाठू शकू. तर सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं पुन्हा भेटूया.